हॅलो हाय मंडळी, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokan Ek Kutumb या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, सगळ्यांचा लाडका गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसावरती येऊन ठेपलेला आहे. आज रविवार आहे आणि म्हटलं उद्या घरी जायचं आहे तसंही, सो एखादी चक्कर बोहरी आळीमध्ये सुद्धा मारावी म्हणून आज दुपारी जेवण वगैरे झाल्याच्या नंतर बोहरी आळीमध्ये जायचा प्लॅन आहे. बघूया काही सजावटीसाठी नवीन वस्तू जर बघायला मिळाल्या तर तिथं गेल्यानंतर असं होतं की एखादी वस्तू दिसली की हा ही माझ्याकडे गे मी जर घरी डेकोरेशनसाठी वापरली तर ही नक्कीच चांगली दिसेल, असंच वाटतं सगळ्या गोष्टी बघून. तरी पण त्यातूनही बघूया, एखादी गोष्ट जर आवडली तर नक्कीच घेईन. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला बोहरी आळी पण दाखवतो. आणि आज तिथे जी काही प्रचंड गर्दी असणार आहे, आधीच एक तर रविवार, त्यातून दोन दिवसांनी गणपती येणार आणि पाऊस जो काय पडतो त्यांनी जो काय तिथे चिखल झालेला असणार आहे तो तर काय सांगायलाच नको. सो आजच्या व्लॉगमध्ये आपण बघूया बोहरी आळी पुण्यातली, नियर बाय मंडई एरिया, आणि बघूया दगडूशेठचं डेकोरेशन कितीपर्यंत झाले ते पण आपण या व्लॉगमध्ये बघूया. चला तर मग आजच्या व्लॉगला आपण सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि आता तुम्ही म्हणाल की वर्षभरानंतर ह्याच्या चॅनलवरती काहीतरी व्लॉग बघायला मिळतं, तर मध्ये काही कारणास्तव नाही व्लॉग टाकले, पण आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती कंटिन्यू व्लॉग असतील. आणि आपण म्हणतो ना की एखाद्या कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजेने करतो, तसंच आपण म्हणूया की आपल्या यूट्यूब यूट्यूब चॅनलची जी ग्रोथ आहे ती आजपासून तुम्हाला बघायला मिळेल. आणि नक्कीच गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभा आहे. सो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. चलो बाय. तर मंडळी, सकाळी आवाजल्याप्रमाणे आज दुपारी जेवण केल्यानंतर मी निघालो स्वारगेटवरून मंडईकडे जायला. तर मी त्याच्यासाठी ऑप्शन निवडला होता मेट्रोचा. स्वारगेट ते मंडईचा फक्त पाच मिनिटांचा आणि सात रुपये असलेला तिकिटाचा प्रवास संपवून मी उतरलो मंडई स्टेशनवर. आणि मंडई स्टेशनवरून बाहेर आल्यानंतर हा समोर बघितला बाबू गेनू मंडळाचा सुंदर असा देखावा. आणि ते समोर जे दिसतंय ना ते आहे आपल्या लाडक्या दगडूशेठ बाप्पाचं विराजमान होण्याचं स्थान गणेश चतुर्थीसाठी. कसलं भारी वाटत होतं. दगडूशेठ मंदिराचा थोडासा सीन बघून मी नंतर निघालो मंडईकडून बोहरी आळीकडे जाण्यासाठी. आणि बोहरी आळी गेल्यानंतर हे असं काही मला बघायला मिळालं, जिकडे बघाल तिकडे स्वामी शंकराच्या कटआउट्स किंवा विठ्ठल रुक्मिणीचे असे प्लायवूडमधले कटआउट्स सगळ्यांच्या हातामध्ये बघायला मिळत होते. आणि गर्दी, बाप रे, गर्दी तर कमालीचीच होती. ही आहे बोहरी आळीची लेन. दोन्ही बाजूला असलेली ही जी सजावटां सजावटीच्या सामानाची जी मन मंदिर म्हणतो, सॉरी मंदिर नाही, जी दुकानं आहेत ना, अशी म्हणजे इतकी गर्दी आहे ना, म्हणजे सांगण्यापलीकडे होते. म्हणजे जिथे माणूस चालायला पण जागा नाही अशा ठिकाणी गाड्या घुसवून लोक जी काय ट्रॅफिक तिथे करतात जाम. हां, हे सगळं माझा लुक वगैरे चेक करून मग मी लाईटचं थोडं बघितलं, दोन लाईटच्या माळा घेतल्या. चायना आयटम असतो, दरवर्षी घेतो पण दरवर्षी तो बंद पडतो, त्याच्यामुळे दरवर्षी नवीन काही ना काहीतरी घ्यावंच लागतं.
फायनली ह्या समोरच्या दादासोबत हसी मजाक करत करत मी लाईटची शॉपिंग केली आणि त्याच्यानंतर तिथून बाहेर पडलो. आणि या ताई ज्या दिसत आहेत यांच्याकडून मी हे हे लय भारी आहे, जे काही मी घेतलं आहे ना ते जाम भारी होतं. होलसेल रेटमध्ये विकत होते आणि मला आवडलं, सो मी ते घेऊन टाकलं. हे शॉपिंग करून झाल्याच्यानंतर परत मी निघालो मंडई मेट्रो स्टेशनच्या दिशेने आणि थोडासा स्वतःचा लुक चेक केला, बरा दिसत होतो ॲव्हरेज. हां, नंतर आलो एस्केलेटरवर थोडासा शूट केला. नंतर स्वारगेटला आल्याच्यानंतर ही कोल्ड कॉफी घेतली, थोडासा शूट केला. आणि आता काही नाही, आता घरी जाणार, झोपणार आणि उद्याची सकाळ ही असणार आपली कोकणातली सकाळ. म्हणजे उद्या सकाळच्या गाडीने मी चाललो आहे चिपळूणला. येस येस, चिपळूणलाच. तुम्ही पण गेला असाल ना तुमच्या गावाला, की अजून जायचं बाकी आहात? चला लवकरात लवकर बॅगा उचला आणि निघा कोकणात जायला. बोलो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये, ते पण थेट चिपळूणमधून. चलो बाय.